ऐक ना तू इकडे काय करतोय तुझ्याकडे आलोय मग इकडे कुठं घरी यायचं ना इकडं इकडे कशाला आला मला तुझ्या बरोबर बोलायचंय मला नाही बोलायचं पाच मिनिट फक्त ऐक ना मग पाचच मिनिट काय आहे बोलायचंय बोल एवढं जीवा आल्यासारखं का बोलते मी आलोय कशासाठी काय तू नकोस ऐका इथं मी आलो म्हणून ऐक ना मला नाही ऐकायचं काही झालं गेलं संपलं आता सगळं माझ्या महिने महिने झाले ते मग अरे तुझं महिने झालं पण मला नाही ना ती ना। ना ना इतके दिवस तीन चार वर्ष आपलं प्रेम होत रिलेशन होत म्हणलं तू असं कस काय अचानक विसरून जाऊ शकते मला नाही झालं मी पण ट्राय केला पण मला वाटतं फोनवर बोलावं कधी कधीतरी भेटत जा एखाद्या वेळेस हे बघ जे होत ते संपलं एक तर मला पण माहितीये तू, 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 लग्नाच्या वेळेस धडपड केली असती आपण सोबत लग्न केलं असत काय धडपड करायची होती काय काय करायची का, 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 होती तुझ्या बापाला मोठं पाहिजे होतं पण आपण दोघांनी सोबत राहून काहीतरी झालं असतो ना आपण मोठं अरे मग झालं असतं पण नाहीच त्यांनी ऐकलं ते मला म्हणले तू त्याच्या बरोबर लग्न केलं तर मी जीव देतो मग मी काय करायचं ते असं म्हणल्यावरती मी काय करायचं होतं ते इमोशनल ब्लॅकमेल करत होते कोण कोणाला एवढं जीव असा स्वस्त झालाय का कि चला लगेच जीव दिला मग माझ्या जीवाच आता काय चाललंय तुला धडपड काय चालली असं वाटतंय माझ्या ही धडपड तुला इथपर्यंत आलो म्हणजे कशासाठी मी मला पण जमत होतो बोलतो ऐकलं ना आऊचा भाऊ नको तुला काय अडचण माझ्या बोलत नसेल तू अरे मला नाही बोलायचं हा नाही बोलायचं पण दोन मिनिट दोन मिनिट पण नाही बोलायचं एवढा वेळ नाही देऊ शकत माझ्यासाठी मला नाही द्यायचा तुला वेळ ऑलरेडी सहा महिने मी दिलेत सहा महिन्यात मी कसं विसरले काय विसरले माझं मला माहिती मला परत आता <laughs> ते जखमा माझ्या परत मला ते ताज्या नाही करायचा त्याच्यामुळे मी तुला सांगते होत ते सगळं संपलंय तो आज आला परत तू मी हाय खुश खुश हे बघ मला आहे ना माझ्या मोबाईल मध्ये रेकॉर्डिंग येत माझ्या मोबाईल मध्ये फोटो आहेत मी कधी त्याचा दुरुपयोग नाही केला पण मला ती बघून बघून असं वाटतं मग का आठवत हो नाही राहत्यात माझ्या ताज्या झाल्या मग डिलीट कर आपण आयुष्यातून सगळं डिलीट करू शकतो तू मोबाईल मधून नाही करू शकत का सोप्पा आहे डिलीट कर सगळं तीच मी सहा सहा वेळा ऐकतो रेकॉर्डिंग एक एक रेकॉर्डिंग इतकं बोललेलो इतकं आठवणी येत हो काय सांगणार मी मी कामा पण गेलो माझं लक्ष लागत नाही ऐक माझ तू जे झालं ते सोडून दे ते बघ तू तुझं तु काहीतरी करतोय चांगलं तू काम धंद्याला लागलाय झालं गेलं मागच घरच्यांनी घरच्यांनी पण घरच्यांनी पोरी दाखवायची प्रयत्न केला तू सहज बोलून जाते लग्न कर, अर कर। आला अरे लग्न केलं मन तर आलं पाहिजे तिथं अरे मग तू जर मागचं सोडतच नाही मग तुझं पुढं मन लागणच कस तू मागचं दे ना सोडून आता मला काय ऑप्शन आहे का आपल्याकडं मी काय करू शकते का आता मला पण कळतंय की आता याला बदलू शकतो बोललं म्हणजे झालं का सगळं सांग बर बोलून होणार काय उलट बोललं तर तू पुढे मूव ऑन नाही करू शकत झालं गेलं ते सोडून दे रेकॉर्डिंग हे फोटो डिलीट करून टाक सगळं थोडा दिवस त्रास होईल तुला नाही बोलायचं पण हे बघ आपण मित्र म्हणून बोलू नाही नाही म्हणत नाही आपण मित्र म्हणून बोलू तू घरी घरच्यांसमोर ये मी सांगते हा माझा मित्र आहे बोलू आपण पण दोन मिनटं वेळ काढ हे कर ते नको ते झालं गेलं ते सोडून दे त्या भानगडीत आता पडायचं पण नाही हा एक फ्रेंडशिप आपण फ्रेंडशिप ठेवू तू पुढं चांगलं करतोय तू कर तुझ्या कर, तु करिअरवर लक्ष लग दे लग्न कर तुला चांगली बायको भेटन ठीक चल जाऊ